हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत गळ्याला गळापट्टी कशा पद्धतीने लावायचं. इथं मी ब्लाऊजचा फ्रंट पार्ट तर पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे आणि इथं 1.25 इंचाचं पट्टी घेतलेला आहे आणि पट्टी मी इथं क्रॉस घेतलेला आहे, जसं आपण पायपिंगला पट्ट्या घेतो तसं. इथं जो काही फ्रंट पार्ट आहे तो सरळ ठेवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती पट्टी उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि 1.25 इंचाचं मार्जिन पकडून आपल्याला इथं ही पट्टी गळ्याला जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने क्रॉस पट्टी घेतल्यामुळे आपला जो काही गळ्याचा आकार आहे त्याप्रमाणे ही पट्टी फोल्ड होते आणि व्यवस्थित आपला गळ्याचा आकार फिनिशिंगमध्ये येतो. त्यासाठी इथं क्रॉस पट्ट्याच घ्यायच्या आहेत आपल्याला. इथं अशा पद्धतीने एंडिंगला थोडंसं आतमध्ये फोल्ड करून घेतलं आणि डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे. आणि इथं गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. कट्स देताना कुठेही शिलाईच्या आतमध्ये कट जाणार नाही अशा पद्धतीने आपल्याला कट देऊन घ्यायचे आहेत. आणि जे काही मार्जिनचा कपडा आहे तो पट्टीच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि पट्टीवरती एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी पट्टीवर एक शिलाई देऊन घेतलं. आता आपल्याला ही पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. आणि इथं एक फोल्ड आणि अजून एक फोल्ड असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. ही पट्टी डबल फोल्ड करून आपल्याला वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी डबल फोल्ड करून घेतलं आणि इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे वरच्या साईडने. आणि इथं दाबटीप देताना कुठेही जो काही पट्टीचा कपडा आहे तो बाहेरच्या साईडने दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला दाबटीप देऊन घ्यायचं. इथं मी थोडं थोडं पकडत इथं पूर्ण गळ्याला दाबटीप देऊन घेणार आहे. इथं अशा पद्धतीने मी पूर्ण गळ्याला इथं दाबटीप देऊन घेतलेला आहे आणि इथं एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे शिलाई. इथं अशा पद्धतीने आपलं एका साईडचं जे काही गळ्याचा गळापट्टी लावून झालेला आहे, तुम्ही बघू शकता एकदम फिनिशिंगमध्ये असं आतल्या साईडने पण आणि बाहेरच्या साईडने पण असं छान असं आपलं पट्टी लावून झालेलं आहे. आणि आतल्या साईडने आपल्याला हात शिलाई करून घ्यायचं आहे नंतर. इथं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण आपल्याला ही पट्टी लावून घ्यायचं आहे. इथं मी स्टार्टिंगला थोडंसं पट्टी आतमध्ये फोल्ड करून घेतलेलं आहे आणि इथं डबल टिप देऊन लॉक करून घेतलं शिलाई आणि 1.25 इंचाचं मार्जिन पकडून पूर्ण गळ्याला पट्टी लावून घ्यायचं आहे.
इथं अशा पद्धतीने मी ही दुसरी पट्टी पण इथं लावून घेतलेलं आहे आणि इथं गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. इथं अशा पद्धतीने शिलाईच्या आतमध्येच आपल्याला हे कट देऊन घ्यायचे आहेत आणि कट देऊन झाल्यानंतर जे काय शिलाईचं आतमधले मार्जिन आहे ते पट्टीच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि पट्टीवरती एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने शिलाई दिल्यामुळे आपण जेव्हा आतमध्ये पट्टी फोल्ड करतो तेव्हा इझिली असं पट्टी फोल्ड होतं, त्यासाठी ही शिलाई द्यायचं असतं. इथं अशा पद्धतीने मी शिलाई देऊन घेतलं आणि पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक फोल्ड आणि अजून एक फोल्ड असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे आतमध्ये आणि इथं वरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने पहिल्यांदा स्टार्टिंगला थोडंसं आपल्याला शिलाई लॉक करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पकडत आपल्याला पूर्ण गळ्याला इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे आणि दाबटीप देताना कुठेही पट्टीचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही अशा पद्धतीने आपल्याला पट्टीवरती इथं दाबटीप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी थोडं थोडं पकडत पूर्ण गळ्याला इथं दाबटीप देऊन घेतलेला आहे. इथं अशा पद्धतीने आपलं दोन्ही गळ्याला इथं गळापट्टी लावून झालेले आहेत. एकदम छान फिनिशिंगमध्ये आपलं इथं गळापट्टी लावून तयार झालेले आहेत. आणि इथं आतमध्ये आपल्याला हातशिलाई करून घ्यायचं आहे. हातशिलाई केल्यानंतरचं पण मी लुक तुम्हाला जवळून दाखवते. इथं मी हातशिलाई करून घेतलेला आहे. एकदम छान असं फिनिशिंगमध्ये आपलं दोन्ही गळ्याला गळापट्टी लावून झालेलं आहे. फिनिशिंग बघू शकता, एकदम छान असं आलेलं आहे. तुम्ही हवं तर हे जे काय आपण दाबटीप दिलेलं आहे ते नंतर काढू शकता. इथं अशा पद्धतीने आपलं गळापट्टी लावून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.